तुमच्या चांगल्या प्रतिसादामुळे आता मी सुरू करत आहे माझं गाव ही एक खास नवीन सिरीज. मला खात्री आहे की तुम्ही याला देखील छान प्रतिसाद द्याल आणि हो, प्लीज फॉलो करायला विसरू नका, कारण पुढे येणारे व्हिडिओज अजूनही सुंदर, मजेदार आणि छान गावाच्या आठवणींनी भरलेले असणार आहेत. सो हॅलो गाईज, पालखीमुळे रोड ब्लॉक होते, त्यामुळे आम्ही रात्रीच निघालो इंदापूरला येण्यासाठी. मग काय, सकाळी उठून ब्रेकफास्ट वगैरे करून राजन चढला झाडावर. इतके छान जांभळं लागली होती झाडाला. खरं सांगू, मला ना कोकण झालं, अलिबाग झालं, मला ना अशा ठिकाणी जाऊच वाटत नाही, कारण इतकं छान वातावरण आहे आमच्या गावाकडे. तुम्ही पाहताय ना, तुम्हाला तर माहितीच असेल, लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं होतं की भुईमुग ऑलमोस्ट काढण्यात आला होता आणि फायनली आपला अर्ध्यापेक्षा जास्त भुईमुग काढून झाला आहे. तर खरं सांगू, पप्पांनी भुईमुगाला पाणी देण्यापासून ते भुईमुगाच्या शेंगा हातात येईपर्यंतचा प्रवास खरंच खूप छान होता. त्यानंतर आम्ही बनवणार होतो ट्यूजडे स्पेशल झणझणीत मटण काळा रस्सा. मग काय, कसलाही विचार न करता छान वातावरण पडलं होतं, सो ठरवलं चूल पेटवून मटण बनवूयात. मस्तपैकी चूल पेटवली, छान वाटण वगैरे वाटून मस्त मटण बनवायला घेतलं. त्यानंतर सर्वांनी मिळून रात्री जेवण वगैरे करून माझा व्लॉग एंड केला. Thank you for watching. चला तर मग बाय बाय.